हिंदू आहोत ना आपण. आणि आज तुम्हाला एक वाक्य आवर्जून बोलतो. हा, अरे ज्याची लायकी नाही, ज्याला आमचा राम माहीत नाही, ज्याला आमचा धर्मही माहीत नाही, ते सुद्धा रामाबद्दल आज एक बोललं शेंबडं. ते आव्हाड, जितेंद्र आव्हाड, ते येडं पैदाइश हलकट क्वालिटीचं. ते काय म्हणलं माहिती आहे का तुम्हाला, की रामप्रभू सुद्धा नॉनव्हेज खात होते. आता मला एक कीर्तनात बोलावं लागणार आहे आणि मी भेदभेद कोणाला नाही. काय अरे धर्मावर आम्ही जगतो, ज्या रामप्रभूचा आम्ही आदर्श घेतो त्या प्रभूला जर ते म्हणा असेल ते मांस खात होते, आणि जर तुम्ही फक्त ऐकून घेत असाल तर आपल्या इतके हलकट फक्त आपणच आहोत. अरे तुमचं राजकारणासाठी तुम्ही दर्जा प्रभू रामचंद्र लोक तुम्ही गेलात, काय चाललं काय? अरे आपला धर्म आहे, आपली हिंदू अस्मिता आहे. सापडला कुठला? वाल्मिकी रामामधला. येड्या, किती किती रामाने तुला माहिती तरी आहे का? आणि त्याचा अर्थ नेमका तसाच होईल. ह्या लग काशी शिकून आला पंडित आणि तो म्हणते माझ्याकडे एक श्लोक आहे. हा काय, 14 वर्ष रामप्रभू मग जंगलात अरण्यामध्ये फिरले, तर मग त्यांनी काय खाल्लं? येड्या, त्यांनी कंदमुळं खाल्ले. काय खाल्लं म्हणजे कंदमुळं खाल्ले. आणि त्यांनी संदर्भ काय लावला की 14 वर्षे तो प्रभू आमचा आहे काय, आणि त्याला पुढं करून देतात महाराज. आणि ते लोक धर्माबद्दल बोलतात. एक वाक्य सांगू तुम्हाला, बाकीच्या धर्माबद्दल काहीतरी बोलून बघा ना, हो जांग्यावर दंगल व्हायला सुरुवात होते. आणि आमच्या धर्माबद्दल, आमच्या संताबद्दल, आमच्या देवाबद्दल कोणीही काय म्हणते आपल्याला आज काहीच वाटत नाही. एक वाक्य सांगू, हे फक्त बोलतात फक्त आपल्या संघटन नसल्यामुळे. काय एक वाक्य सांगू तुम्हाला, अरे भारतात जर एकता लावायची असेल तर महाराष्ट्रात एकता टिकणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्रात एकता टिकवायची असेल तर तालुक्यात जिल्ह्यातली एकता टिकणं फार गरजेचं आहे. जिल्ह्यातली एकता टिकवायची असेल तर तालुक्यातली एकता टिकणं फार गरजेचं आहे. आणि तालुक्यातली एकता टिकवायची असेल तर गावातली एकता टिकणं फार गरजेचं आहे. आणि गावातली एकता टिकवायची असेल तर गल्लीतली एकता टिकणं फार गरजेचं आहे. आणि गल्लीतली एकता टिकवायची असेल तर घरातली एकता टिकणं फार गरजेचं आहे. आणि घरातली एकता टिकवायची असेल तर बंधूवर बंधूचं प्रेम पाहिजे. आणि बंधूवर बंधूचं कसं प्रेम असावं यासाठी सुद्धा रामायणच ऐकलं पाहिजे. काय ऐकलं पाहिजे? रामायण ऐकलं पाहिजे. मला त्याचं कीर्तनात नाव घ्यायचं नव्हतं, पण आज जगाच्या मालकावरती एवढा आनंदाचा दिवस आहे. मायबाप हात जोडून सांगतो तुम्हाला, अरे अलीकडे 150 वर्षापूर्वी जर कोण्या समोर एखादी व्यक्ती जन्म आली तर डोक्यावर घेऊन नाचतात, बरोबर आहे का? रामप्रभू म्हणजे आपली अस्मिता आहे. आणि 22 तारखेला आपली दीपावली सर्वांनी साजरी करायची. काय सर्वांनी दीपावली साजरी करायची, प्रत्येक घरात दिवे लावायचे. आणि मला माहिती तुम्ही ते करसाल, कारण आल्यानंतर तुमच्या गावाचं मला सर्व चरित्र ऐकायला भेटलं. म्हणून विनंती करतो राजेहो, छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांचं बलिदान आपण वायाला जाऊ दिलं नाही पाहिजे. आपल्या गावात कोणी जवान आहे का मिलिटरीमध्ये? आहे कोणी?
रिटायर झाले तरी पण त्यांच्या आईवडिलासाठी एकदा टाळी वाजवा दादा. का सांगतो माहिती आहे का, एवढं सोपं नाही हो. पोरगा आपलं 400 ते 500 किलोमीटर जाऊ द्या ना, आपल्याला वाईट वाटतं. हजारो किलोमीटरवर जातात राजीव, लक्षात ठेवा. आणि आपल्या भारताचं रक्षण करतात, फार त्यांचे उपकार आहेत. सोपं नाही होते. कोणाला म्हणतात जवान सांगू तुम्हाला, अरे 30 ते 35 वर्षाचं वय असते दादा. ज्या वयामध्ये आपण शानशोक करतो, गाडीवरती फिरतो ना, त्या वयामध्ये त्याग करून भारत मातेचं रक्षण करण्याकरता सज्ज असतात, त्याला भारताचं जवान म्हणतात, लक्षात ठेवा. हा, त्यांना विचारा ना, तो कधी युद्ध करत असताना, दुश्मनासोबत लढत असताना विचार करत नाही, अरे घरात माझा 75 वर्षाचा बाप आहे आणि मी दुश्मनासोबत लढता लढता एखादी गोळी जर माझ्या छातीत लागली आणि मला जर इथं प्राण गेला तर माझ्या बापाचं कसं होईल. रोज माझी पत्नी बोलते, माझी आई बोलते, 2.5 वर्षाची माझी मुलगी मला रोजवर हळूहळू फोनवर बोलते. उद्या जर मला तिने आवाज नाही ऐकला ना तर माझं कसं होणार, त्यांचं कसं होणार. या सर्व गोष्टीचा विचार न करता लढतो ना, त्याला भारत मातेचा जवान म्हणतात, लक्षात ठेवा. कोण म्हणतात? भारत मातेचा जवान म्हणतात. म्हणून तुम्हाला विनंती करतो दादा, आपल्याला लांब नाही नाव करता तरी झालं, पण तालुक्यापुरतं गावापुरतं आपण सुद्धा आपला धर्म सांभाळला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा, धर्म म्हणजे साक्षात धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, धर्म म्हणजे दुसरं कोण नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे इथं शिवभक्त उभे असतात, इथं बंद पडते भल्या भल्यांची मते. काय, इथं शिवभक्त उभे असतात, इथं बंद पडते भल्या भल्यांची मते. अरे मरणाला कुणाची भीती, कारण आदर्श आमची राजा शिवछत्रपती कोण आहे, म्हणून त्यांचं नाव कीर्तनात गेल्या तर महाराज जय छत्रपती शिवछत्रपती कसे गाजवले कीर्ती, पुन्हा जन्माला या हो छत्रपती. हा, पुन्हा जन्माला
पुन्हा जन्माला या हो छत्रपती, पुन्हा जन्माला या हो छत्रपती,
ए पुन्हा जन्माला हा जय छत्रपती शिव छत्रपती. टाळी टाळी,
छत्रपती जय शिव छत्रपती, शिव छत्रपती
एक एक मिनिट, एक एक टाळी टाळी. हा हा, धन्यवाद. जय छत्रपती शिव छत्रपती गाजवले कीर्ती, हा पुन्हा जन्माला या हो छत्रपती, पुन्हा जन्माला या हो छत्रपती.
या हो पुन्हा जन्माला या हो,
हा
पुन्हा जन्माला या हो छत्रपती, पुन्हा जन्माला या हो छत्रपती.
हा, एक टाळी, फास्ट फास्ट,
चला उठा रे उचला,
एक टाळी वाजली पाहिजे.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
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 त्या अफजलाचा कोथळा त्याने काढिला बाहेर.
त्या अफजलाचा कोथळा त्याने काढला बाहेर.
जय छत्रपती शिव छत्रपती गाजवली कीर्ती. छत्रपती शिव छत्रपती गाजवली कीर्ती. पुन्हा
जन्माला या छत्रपती,
पुन्हा जन्माला
छत्रपती,
पुन्हा जन्माला या हो छत्रपती.
वा वा वा. छत्रपती शिवाजी महाराज की. पाठीमाग तुमचा आवाज का येत नाही हो? हा काय म्हणता? बस झालं उरका म्हणता काय? हो, एकदा परत तुमचा आवाज आला पाहिजे पाठीमागचा. हर हर आवाज आला पाहिजे, आवाज. हा परत एकदा हर हर. वा वा वा, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि ही गर्जना काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. असा जर आपला आवाज एकत्र राहिला तरच आपण राज्य करू शकू, नाही तर आपले आवाज जर दबले तर काही खरं नाही. म्हणून काही सांगू लागलो तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त तुम्हाला एक तरुण बांधव बसले म्हणून सांगतो, ऐका. कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेतात माहिती आहे का? एकाने प्रश्न विचारला, महाराज छत्रपती शिवाजी महाराज का देव होते का? त्याला सांगितलं, बाबा रे छत्रपती शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण आज ज्यांच्यामुळे मंदिरात देव आहे एवढा अधिकार जर कोणाचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि त्यांचं नाव एक सांगू तुम्हाला, मित्र मित्राचं वर्णन करणं काही विशेष नाही हो, सासू जावायचं वर्णन करणं यात सुद्धा काही विशेष नाही, पण दुश्मनाने दुश्मनाचं वर्णन करावं याच्यात फार विशेष आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा दुश्मन कोण होता लक्षपूर्वक आहे का? औरंगजेब. आणि औरंगजेब असताना छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल काय बोलतो जरा लक्षपूर्वक ऐका. तो आपल्या मावळ्यांना त्याच्या सैन्यांना समजून सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची कारकिर्दी सांगतो, त्यांची ताकद सांगतो. काय म्हणतो लक्षपूर्वक ऐका. ये सब फिजूल है शहजाद है. चंगेज़ और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर आज तंदूर से लेकर कंधार तक सारे हिंदुस्तान को मुगली सल्तनत को शामिल करने वाली, ख्वाब देखने वाली महाभूत दौलत आज क्या देख रही है? शिवाजी हमारे नजरों के सामने हमारी सल्तनत की शामिल कर चुका है. हमारे लाखों फौजों को, सुभेदारों को उधर के लग दिया उसने. ये मिर्जा अमीर शाइस्ते खासा बड़ी शरणबात है शहजादे.
इनके छप्पे छुड़ा दे, इनके सबको बुलंद तोप की तरह उनको उड़ा दे, इन सबको शिवाजी ने शिकस्त दी. लेकिन एक बात कहना चाहता हूं, शायद आप कभी समझ नहीं पाओगे. शिवाजी मगरूर है, दगाबाज है. काय? शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत जमीर के लोग तैयार किए. हमने लाखों की जहागीरों की लालच देखा है, लेकिन जाबाज मराठे उसे थूक दे. अरे मराठे रुकते नहीं, मराठे झुकते नहीं और मराठे थकते नहीं. हे वाक्य कोणाचे आहेत? औरंगजेबाचे. हाँ, शिवाजी मगरूर है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ है और बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमान को छू रहे, इसमें कोई शक नहीं. शहजादे, हम तकदीर के खुशनसीब बड़े कि हमें दुश्मन मिला वो शिवा जैसा. हे कोणाचे वाक्य आहेत? बिड्या वळणाऱ्याचे नाही. कोणाचे आहेत? एका दुश्मनाचे वाक्य आहेत. अरे दुश्मनाने माझ्या राजाचं नाव घ्यावं एवढा पवित्र जर राजा कोणता असेल तर माझा छत्रपती शिवाजी राजे आहेत. लक्षात ठेवा. कोण आहे? अलीकडे आपल्याला नको त्याचं नाव घ्यावं लागतं महाराज. म्हणून सांगू ना, जिथे शिवभक्त उभे असतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मते. अरे मरणाला कुणाची भीती, कारण आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? छे म्हणजे छत्ती हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, ह म्हणजे हरण मारणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक, जे म्हणजे जनतेचे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आहा, एकच मिनिट, एकच मिनिट फक्त. जेवढे तरुण आहेत त्यांना विनंती की थोडेसे हातवर करा. पुरुष मंडळी, हा नक्की, हा खूप खूप धन्यवाद. भजन करू आपण. तुलेले संत काना श्री गजानना, लेले संत का नाम श्री गजानना,
तू ले संत का नाम श्री गजानना,
हो
तू ले संत का नाम श्री गजानना.
हा, टाळे टाळे. धन्यवाद माय बापो, एक टाळीवाद एक.
जय हो.
खूप खूप धन्यवाद. तुलेले संत का नाम श्री गजानना, लेले संत का नाम श्री गजानना,
तू ले संत का नाम श्री गजानना, तू ले संत का नाम श्री गजानना.
संत का नाम गजानना,
हो
ओ गजानना श्री गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना श्री गजानना.
श्री गजानना श्री गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना
बोला बोला
गजानना.
हो जय गजानन श्री गजानन जय गजानना जय गजानन श्री गजानन जय गजानना.
जय गजानन श्री गजानन जय गजानना जय गजानन जय गजानन
जय गजानन.
हो तू ले संत श्री गजानना, ले संत का नाम श्री गजानना.
जय हो ले संतो का नाम जय गजानना, तू ले संतो का नाम जय गजानना.
ओ वा, पुरुष मंडळींना खूप खूप धन्यवाद. आता हे आमच्या पार्टीचे आहेत ना पुरुष, तुम्ही भजन केलं ना, तुम्ही नुसतं पाहू लागले अशा आहे का नाही? तुम्ही सुद्धा भजन केलं पाहिजेत ना भक्तीमध्ये मातांनो. तुम्ही म्हणजे लता मंगेशकर कोण नाही हो ना, खरंच तुमचा कधी आवाज खराब होत नाही. कारण का खराब होत नाही? तुम्ही कधी तंबाखू बिड्या तर प्रश्नच नाही आहे का नाही? आमचं चालूच आहे, बंद करा महाराज आता बस झालं, थंडी वाजायला आहे का नाही? आता तुम्ही भजन करणार ना, आमचं भजन चांगलं झालं ना, आता महिला मंडळ तुमचा नंबर. हा सोपं भजन तुमच्याकरता. साम नामदेव जनाबाई बोला माय, रेंज काय आली नाही, इथं परत तुम्हाला संधी. हा नामदेव जनाबाई, हा वा वा, सोपान काका मुक्ताबाई मला माय, वा घ्या दर्शन आहे का नाही? तुम्ही माता भगिनी म्हणजे मुंग्यांची रांग मारा एका दोरीत, आणि पुरुष म्हणजे मुंगळे, याच्या अंगावर त्याच्या अंगावर आहे का नाही? पण किती चांगला आवाज आहे बरं. परत येत हा नामदेव जनाबाई बोला वा वा, सोपान काका मुक्ताबाई म्हणा हा, आणि मागच्या बाया म्हणत नाही तरी पण खूप सुंदर भजन, दोन्ही वर्गांना 100-100 गुण आहे का नाही? विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरे हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी
ज्ञानदेव
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय,
छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज भारत माता की हो पार कुमाई,
महाराज की जय, की जय, जय.
पारकुमाई,
हो पार कुमाई, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देह भाव, एके देशी जीव कळा हा सकळा सुवेरा, तुका म्हणे ने उरला देव, तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळी, प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देह भाव. माझे मोजून फक्त 8 मिनिटं शिल्लक राहिलेले आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं वेळेच्या पुढं जाणार नाही, वेळेच्या आत सोडणार नाही. पण ऐका, सरते शेवटी मला एक दोन फोन आला होता की जे माझं काव्य आहे स्त्रीभ्रूण हत्यावरती, तर आता मी बंद केलं ते गाण्याचं, कारण बऱ्याच जणांना ते पाठ झाल्यामुळं ते प्रत्येकजण गातात, पण ओरिजिनल तुमच्यासमोर आज उभा आहे. जसं पुरुषोत्तम महाराजांनी ते आई माझी काढलं, तसं माझं होतं 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. हे संपूर्ण लेडीज कीर्तनकार गातात, पण आता तुमच्या इथं आलो तो ओघाने ते गायलं पाहिजे. पण ऐका, त्या गीताचा अर्थ असा आहे, आजकाल जे सध्या मुलीचा तुतडा झालेला आहे महाराज, गुरुवरे सांगतात की पाठीमागच्या कालखंडामध्ये जी काही स्त्रीभ्रूण हत्या झाली त्याचं पातक हे सर्वांच्या डोक्यावर आज बसायला लागलं. बरोबर आहे का नाही? फेपणी जरी मुलगी असली आज, फेपणी कळते ना तुम्हाला, पोरग जास्त पहा तिकडं, म्हणजे फेपणी म्हणजे कोणाला म्हणतात काका, एक बलब म्हणजे डोळा नसली सुद्धा ती सुद्धा वांटडे गजू आहे का नाही, ती सुद्धा म्हणतात काय घोर नाही मग येऊ द्या. पहिलं तसं नव्हतं महाराज, बरोबर. अहो ती जाऊ द्या, तोत्रीली सुद्धा मार्केट तोत्रीले पहिलं महाराज होतच नव्हतं. ते बाप वैतागला, तर सांगतोच ऐका, इतका वैतागला ती म्हणे जर बोलली तू, तिची सोरी कशाने स्वरूपान पोरगी पण इतकं कशाने किती बोलायची महाराज. त्यानं सांगितलं मुर्दाच पडेल जर बोलली तर. पण महाराज ते म्हणजे टेन्शन घेऊ नका, आपल्याकडं पण तसाच नवरदेव आहे. नवरदेव दिसा चांगला, दोन्ही तोत्रेच महाराज. नेमकं जेवायला वाढलं, वाढल्यानंतर पोरगी तर सांगितलं तर बोलायचं नाही, पण नवरदेवाला कुठं दम निघते, कढी केली ती खायला काका कढी, ते नवरदेव वाढता वाढता म्हणे 2-4 घास खाल्ले ते म्हणे <laughs> मत्त झाली कळी. काय म्हणे, मत्त झाली कली. आता तिला कुठं दम निघते, ते म्हणे उदित नाही मत्त झाली, मग त्या जिलू टाकलं मिलू टाकलं तेव्हा मत्त झाली.
म्हणजे कशासाठी महाराज हे दमच निघला नाही त्याला. मग नंतर त्याच्या शर्टावर चढला किडा. तिला वाटलं आता हे नवरा आहे माझा, काना फिना जाईल, पहिला तोतरा आहे बैरा होईल. मग ती काय म्हणते माहिती आहे का, तिला तिला तिला, ते म्हणे तुथे तुथे तुथे. म्हणजे असं जरी असलं तरी महाराज वांटेड आहे. आता लक्षपूर्वक ऐका, मी का सांगतो की पाठीमागच्या काळामध्ये स्त्रीभ्रूण हत्या वाढली, त्याच्यामुळं आज मुलींची संख्या कमी झाली आणि त्याचं भोगायचं पातक सर्वांना लागायला लागलं. आता ऐका, ते गर्भातलं बाळ सांगते, खरं सांगतो दादा, मुलीचं जेवढं समर्पित आहे जीवन, जेवढा त्याग आहे तुमचा आमचा त्याग नाही हो. ऐका ना, फक्त ऐकण्यासारखं आहे. मी तुमच्या भावनेला हात घालणार नाही, तुमचे मला रडवायचं नाही आहे, पण जेवढं मुलगी प्रेम करते ना तेवढं मुलाचं कठोर कठोर प्रेम असते. ऐकताय तुम्ही? ज्यांना मुलगी आहे त्यांच्या डोळ्यासमोर चित्र उभं करा ना दादा. काय करते दादा, सहज जर मुलगी असली ना, अरे गालुख्यात लग्न होत नाही असं बाप लग्न करतो आणि तळहाताच्या फोडासारखं त्या पोरीला जपतो ना दादा. ज्यावेळेस ती पोरगी एकदा सासरी जाते, लग्न झाल्यानंतर परत एकदा येते, परत एका महिन्याने येते ना, त्यावेळेस बाप वाट पाहत असतो कोणाची, की तळहाताच्या फोडासारखं माझ्या लेकराला सांभाळलं आणि एका महिन्यानंतर त्याची भेट होते. आणि ज्यावेळेस घरी ती मुलगी तब्येत खराब दिसते हो, बापाला वाईट वाटते, अरे तळहाताच्या फोडासारखं माझ्या वासराला जपलं मी, माझ्या चिमणीला जपलं, एका महिन्यात एवढी तब्येत कशी काय खराब झाली असावी. पण त्यावेळेला संध्याकाळी ज्यावेळेस बाप येतो ना, डोक्यावर हात फिरवते, बाळा कसं आहे तुझं, चांगलं आहे पप्पा, माझी शपथ आहे राजा तुला, एका महिन्यात एवढी तब्येत कशी खराब झाली रे. सांगत नाही मुलगी, पण परत ज्यावेळेस बाप विचारतो ना त्यावेळेस मात्र आता मुलीला राहवत नाही. आणि बाप सांगतो, खरं सांगू बाबा, मदतऱ्या माणसाने फसवलं आपल्याला बाबा. काय काय झालं, मदतऱ्या माणसाने फसवलं बाबा, याला सांगितलं नोकरी आहे, जॉब आहे बाबा, पण खरं सांगते याला कुठली नोकरी सुद्धा नाही, जॉब सुद्धा नाही, बापाच्या जीवनावरती मोज मस्ती करतो बाबा. एवढंच नाही, एके दिवशी माहिती आहे का, माझे केस धरले, अंगणामध्ये फरफडत ओढत आणलं, लाता बुक्क्यानी मारलं बाबा मला. जर स्वभाव वाईट होता ना, लोक सुद्धा सोडायला आले नाही, मात्र त्या दिवशी मला जगूस वाटलं नाही बाबा. मग मी घरात गेली, 5 किलो चिक्यान माझ्या अंगावरती ओतून घेणार ना, हा, त्यावेळेस मात्र मला चेहरा तुमचा आठवला. नाही या जगात माझं कोणतरी आहे, मला साथ देण्याकरता आहे, माझा बाप अजून जिवंत आहे, म्हणून इथपर्यंत आली बाबा. खरं सांगू, तुमची शपथ घेऊन सांगते बाबा, आता मी परत जाणार नाही.
गावात जर कोणाचं भांडण झालं तर बाप सोडण्याकरता जायचं, पण स्वतःच्या मुलीचं असं झालं महाराज, कपाला हात लावला आणि पाडासारखा बाप खाली बसला आणि ऐकलं, ती आईने शब्द ऐकले, पलीकडल्या रूममध्ये नेलं, डोळे पुसले, काय केलं बाळा तू, सांगू तुला, अरे काही वाटलं पाहिजे तुला, तुझं लग्न झाल्यानंतर बाप तुझ्या बापाला अटॅक आला होता, आम्ही तुला सांगितलं नाही. गावात तुझ्या बापाची इज्जत आहे, चार चौघाचा न्याय करावा लागतो बाळा तुझ्या बापाला. अरे तालुक्यात कोणाचं लग्न होणार नाही असं लग्न केलं आणि तू म्हणते जाणार नाही, तुझा बाप आता जिवंत राहणार नाही. पोरीन लगेच अश्रू पुसले आणि आईला बोलू लागले, आई मी परखी का तुम्हाला ग, मला काय सांगितलं नाही, पण आई काय, माझ्या जाण्याने माझा बाप जर जिवंत राहत असेल, माझ्या जाण्याने जर माझा बाप जिवंत राहत असेल, त्या लोकांनी मला मारलं तरी चालेल, तोडलं तरी चालेल, जाळलं तरी चालेल, पण मी आता माझ्या बापाचं नावच करेल. एवढं निस्वार्थ प्रेम जर कोण करत असेल तर फक्त मुलगी करते, लक्षात ठेवा. कोण करते? मुलगी करते दादा. म्हणून सांगू तुम्हाला, एवढं का आठवते बापाला माहिती का तुम्हाला? शाळेतनं मुलगी पहिल्यांदा आल्यानंतर मुलगी आईला विचारते, आई बाबा घरात नाहीत का, बाबा जेवले होते का? आणि बाप लांबून येऊ द्या, पहिल्यांदा बायकोला विचार का रे ताई कुठे गेले? एवढं एकमेकाच, अरे बाबा शुगर जर असली बापाला तर गोळी देण्याचं काम फक्त मुलगीच करते. आणि ज्यावेळेस सासरी निघते त्यावेळेस जास्ती का बाप रडतो याचं एकमेव उत्तर आहे की बापावरती निस्वार्थ प्रेम फक्त मुलीने केलं असतं. म्हणून ते गर्भातलं बाळ आपल्याला सांगते, आई 9 महिन्याच्या आधी मला हे जग बघता येत नव्हतं ग, पाहता येत नव्हतं, पण ती वेळ आली ना. हा, पण माझा प्रश्न आहे तुला, त्या वंशाच्या दिव्यापायी तू मला मारू नको ना. आता लक्षपूर्वक ऐका, ती इतके सुंदर शब्द आहेत, तुमच्या डोळ्यात पाणी, फक्त लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्या घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवाई. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवाई. पाहू दे ही दुनिया मजला, डोळे भरून घाल अंगावरी माझ्या मायेच पांघरून, तुझ्या मंजुळवाणी मधुनी मज ऐकू दे अंगाई, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. मुला परी मुलीला मिळो जन्माचा आनंद, तूच भ्रूण हत्येला या घाल पाय बंद, तारण मारण तुझ हाती सर्व काही, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. दादा, इतके सुंदर ते वाक्य आहे आणि एक कीर्तन ऐकून, हे वाक्य ऐकून एकदा जरी आपल्या घरात हे स्त्री भ्रूण हत्येचं पातक वाचलं तरी फार आपल्या घरात पुण्य प्राप्त होईल. पुनश्च झाले कीर्तन रूपी सेवा प्रभूचरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.